नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूज. सध्या देशभरामध्ये गणेशोत्सवाचं वातावरण आहे आणि आता हा उत्सव अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. मागच्या दहा दिवसामध्ये विविध मंडळांनी विविध प्रोग्राम, वेगवेगळे उपक्रम या माध्यमातून समाजामध्ये एक चांगला मेसेज देण्याचं काम अ, विविध मंडळे करत असतात. लातूरमध्ये अशाच एका गणेश मंडळाला भेट देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. ते म्हणजे Omkar Ganesh Mandal, अ, ठाकरे चौकामध्ये लातूरच्या सेंटर भागामध्ये असलेलं अ, हे Ganesh Mandal आहे. मागच्या चाळीस वर्षाचा इतिहास या गणेश मंडळाला लाभलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय माझ्यासोबत अतिशय सुंदर अ, इथं गणपती बाप्पांची मूर्ती अ, या ठिकाणी आपल्याला दिसते. अतिशय सुंदर असं सजावट आहे आणि जितकी सुंदर सजावट आहे तितकाच सुंदर असा सोशल मेसेजसुद्धा या मंडळाच्या वतीने दिलेला आहे. तुम्ही माझ्या या साईडला पाहू शकता की अ, एक छान असा सेल्फी पॉईंट आहे आणि अ, विशेष महिला सबलीकरणावर, अंधश्रद्धेच्या विषयावर, अशा बऱ्याचशा विषयावर वाचा फोडण्याचं काम या गणेश मंडळाच्या वतीने होते. अ, या गणेश मंडळाच्या महिला अध्यक्षा डॉक्टर स्मिता मॅडम आपल्यासोबत येत आहेत. अ, मॅडम, काय सांगाल, महिलांचा सहभाग इथं मोठा दिसतोय, तर या संदर्भात काय सांगाल?
हो, अ, नक्कीच महिलांचा सहभाग अ, मागच्या वर्षीपासून भरपूर प्रमाणामध्ये मिळतोय.
हम्म.
अ, कारण अ, कसं आहे, अ, महिला असतील तरच अ, सगळ्या महिलांना जशा अ, युक्ती सुचतात, काय करावं काय नाही, पुढाकार घेऊन जे करणं आहे, रंगरंगोटी, सजावट, थीमनुसार.
हम्म, हम्म.
आता आम्ही अ, यावर्षीची आमची थीम आहे पर्यावरणपूरक थीम. त्यानुसार रोज इथे पर्यावरणापूरकची जी आहे ती एक थीमनुसार रांगोळी काढलेली जाते की आणि त्या रांगोळीमार्फत एक संदेश रोज दिला जातो की झाडे वाचवा, पर्यावरण वाचवा, प्रदूषण टाळा, अ, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा, महिलांची सुरक्षा, ह्या सगळ्या अ, दृष्टीनं महिला, प्रत्येक महिला काम करते आणि त्यानुसार अ, रोजची आपण अ, हे करतो.
ओके, म्हणजे इथं अनेक महिला एकत्रित येऊन या ठिकाणी हे काम करतायत आणि दररोजची एक थीम ठरलेली आहे आपली, तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आणि त्या थीमप्रमाणे इथं रांगोळी असेल किंवा त्या विषयाची जनजागृती या ठिकाणी या अ, सगळ्या महिलांच्या वतीने इथं होताना आपल्याला दिसून येत आहे.
दररोजची एक.
आपण या ठिकाणी ओमकार गणेश मंडळाचे जे सगळे महिला सदस्य आहेत त्यांच्यासोबत इथं चर्चा करत आहोत आणि एकंदरीत समजून घेणं घेत आहोत की कशा पद्धतीनं इथं हा उपक्रम दहा दिवस चालतो. आपल्यासोबत आणखी एक मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, महिलांचा सहभाग मोठा आहे, काय फायदा होतो अशा वेगवेगळ्या उत्सवाचा ज्याच्यामध्ये महिलांचा सहभाग जर वाढला तर त्याचा काय फायदा होतो?
नमस्कार, मी सौरुशाली सुधाकर जोशी.
हम्म.
Omkar Ganesh Mandal हे अठ्ठेचाळीस वर्षापासून काम करते, पण दोन वर्षापासून महिलांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा इथे मानला जातो आणि अ, इथले लोकसुद्धा स- अग- आमचा गणेश उत्सव म्हणजे एक परिवार आहे, एका परिवारासारखं आम्ही एकत्र इथे राहतो आणि महिलांचा सहभाग झाल्यामुळे इथे सांस्कृतिक कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात होतात आणि ही जी जनजागृती आहे समजा पर्यावरणाची ब बद्दल वगैरे, तर ही फक्त महिलांमुळे होती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
महिलांमुळे यांना त्या गोष्टी पर्यंत पोहोचले हे अ, सगळे जेंट्स इथले आणि महिलांमुळे जनजागृती खूप प्रमाणात झाली.
बरोबर. हम्म.
त्याचप्रमाणे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, स्पर्धा घेतो, लहान मुलांच्या स्पर्धा, लेडीजच्या स्पर्धा, त्यामुळे सगळ्या लेडीज, सगळ्या सिग्नल कॅम्पमधल्या लेडीज सगळ्या एकत्र येतो आम्ही आणि त्यामुळे खूप उत्साह वाढलेला आहे सगळ्यांचा.
हम्म. ओके. ओके.
ठीक आहे. तर अ, या ठिकाणी मॅडमने आपल्याला सांगितले की असे विविध कार्यक्रम अ, हे समाजाला एकत्रित ठेवण्यासाठी अतिशय अ, महत्त्वपूर्ण असतात, कारण माणूस हा समाजशील प्राणी आहे. त्यामुळं हे कार्यक्रम अ, एक चांगले उपक्रम, एक चांगली जनजागृती करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असतात. अ, आपल्यासोबत या ठिकाणी अ, मॅडम आहेत. अ, काय सांगाल मॅडम, सगळ्याच वयोगटातील महिला इथे एकत्रित येत आहेत आणि एक चांगला आदर्श या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं इथं घडताना आपल्याला दिसून येतोय. काय सांगाल एकंदरीत या सगळ्याबद्दल?
तसं पाहिलं तर मी या विभागात, ह्या पूर्ण ग सिग्नल कॅम्प एरियात मी गणपती जसा स्थापन झाला आहे तेव्हापासूनची आहे पूर्वीची, आणि मी पत्रकार आहे स्वतः, त्याच्यामुळं मला इथली सगळी इत्थंभूत माहिती आहे.
दीपक. हां, बर. हम्म, हम्म, हम्म. अरे वा. हम्म. हम्म,
दोन वर्षापूर्वी म्हणजे ह्याच्या आधी इथं महिला ह्या भागात यायला धजत नव्हती, परंतु ह्याच्यानंतर आता आमच्या पोरी सगळ्या पुढे आल्यात, करायला लागल्यात, व्यवस्थित करतात, मुलं पण त्यांना साथ देतात आणि नवीन नवीन उपक्रम राबवतात.
हम्म, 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 हम्म.
कालच होम मिनिस्टरचा एवढा सुंदर कार्यक्रम झाला, खूप छान कार्यक्रम.
ओके.
आणि हे एक कुटुंब, त्यानिमित्तानं गल्लीतलं एक गेट टुगेदर होतं आहे, कुणाच्या काय अडचणी आहेत, कुणाला काय आहे हे समजलं जातं आहे.
हम्म,
हे कुटुंबासारखं हे काम सध्या मुलंसुद्धा इन्व्हॉल्व होऊन करतात, कारण सगळे गल्लीचेच लहानाचे मोठे झालेले आहेत, त्याच्यामुळे ते ऐकतात पण. आणि व्यवस्थित रुटीन चालू आहे. छान लहान लेकरांचे कार्यक्रम, मुलींचे कार्यक्रम, मुली बाहेर पडत नाहीत असं नाही आहे आमच्या गल्लीतलं, एकदम येऊन एक एक अगदी व्यवस्थित कार्यक्रम घेतात आणि सगळ्या समाजाला उपकृत केल्यासारखे एक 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 निर्णय असतात.
हम्म, हम्म. बरोबर. ओके, म्हणजे हां,
आता हे पूर्ण हे रांगोळीसुद्धा अशी असते की पर पर्यावरणपूरक तुम्ही हे करा, ह्या सगळ्या हेतूंना धरून आणि खूप सुंदर कार्यक्रम राबवतात आणि सगळे सहकार्य करतात, हे विशेष आहे.
बरोबर बरोबर. ओके. जी जी तर अ, या ठिकाणी आपल्याला अ, मॅडमनी सांगितलेलं आहे की सगळे मिळून अ, या परिसरातील सगळेच नागरिक मिळून अशा पद्धतीचा कार्यक्रम इथं घेतात. अ, हो, आणि अ, या ठिकाणी विशेषतः महिला सबलीकरणावर जास्त इथं लक्ष देण्यात येत आहे असं आपल्याला दिसून येते. या निमित्तानं महिला बाहेर पडतात आणि एकत्रित सोशलमधलं असं हे काम करतात, जेणेकरून एक अ, सौंदर्याची भावना वाढते, एक एकमेकांना मदत करण्याची भावना वाढते, असंच आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल.